रायगड जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणीपुरवठा विभागात एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे अलिबागच्या पाणीपुरवठा विभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे याने हा घोटाळा केला असल्याची माहिती रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बासटेवाड यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगाराव्यतिरिक्त इतर फरकाची रक्कम दाखवून यामध्ये काही फरक आढळून आल्याची माहिती या फरकाची रक्कम आपल्या व पत्नीच्या खात्यात वळती करून नाना कोरडे याने हा गैरव्यवहार केला असल्याचे समजते हा गैरव्यवहार करताना धनादेशावर वरिष्ठ अधिकारी यांच्या बनावट सह्या केल्या आहेत या गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी महादेव टेळे यांच्या अध्यक्षतेखाली पाच समिती स्थापन केलेली आहे रायगड जिल्हा परिषदेत घोटाळा करणारा नाना कोरडे आहे पाणीपुरवठा विभागात कार्यरत होण्याआधी महिला व बालविकास विभागाच्या अलिबाग व म्हसळा प्रकल्प येथे दोन हजार वीस पासून कार्यरत होता या विभागात सुद्धा नाना कोरडे याने असाच गैरव्यवहार केला होता आता नवीन पाणी विभागाच्या प्रकरणात सुद्धा कोरडे याने कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला असल्याची माहिती उघड झाली आहे पंचायत राज प्रणाली मधून सर्व शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन दिले जाते त्यामध्ये जो मूळ पगार आहे त्या पगारा व्यतिरिक्त काही एरियर्स दाखवून पगार बिल काढले गेले आणि ही बाब जेव्हा आता इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुरू होते मार्च महिना आल्यामुळे ते बील चेक करता एक बिल चेक करत असताना लक्षात आलं की एक्सेस काहीतरी अमाऊंट दिसतो त्यामुळं अकाऊंट विभागाने ते चेक केलं असता त्यामध्ये सहा सात लाखाची रक्कम आगाऊ पगार बिलात दिसून आली म्हणून मागील एक वर्षाचं चेक केला असता साधारण मग लक्षात आलं की एम आयमध्ये एक्सेस पैसे वारंवार अलग अलग कर्मचाऱ्याच्या नावावर काढले गेले आणि मग याची चौकशी करावी म्हणून आम्ही खोलात गेलो तर कोरडे नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे त्या कर्मचारी तो पगार बिल स्वतःच करत होता म्हणजे डीडीओचं लॉग इन आय डी वापरून पासवर्ड ॲप वापरून आणि स्वतःच्या सैनस स्वतःच्या अधिकारात तो अपलोड करायचा कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेला नाही त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो डी डी ओच्या अकाउंटला घ्यायचा चेकबुक स्वतःकडे ठेवून चेकबुकवर स्वतः सह्या करून सदरचे पैसे त्यांनी स्वतःच्या खात्यावर वळते केले आणि ही एक सहा कर्मचारी यामध्ये आहेत की ज्याचे अकाउंट वापरले काही कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता त्यामध्ये त्यांचं म्हणणं त्यांना माहीत नाही असं दिसून आलं आणि आम्ही जे बँकेत खाते आहेत म्हणजे ज्या खात्यावर हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्यांची ते कोरडे आणि त्यांची पत्नी आहे यांची सगळी डेटा मागितला तर त्यामध्ये त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले पैसे दिसतात वैयक्तिक खात्यावर शासकीय कर्मचाऱ्यांच्या नावावरून जे एस बी आय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यावरून डायरेक्ट स्वतःच्या नावावर त्यांनी घेतलेले दिसलेले आहेत याबाबत आम्ही सखोल चौकशी करत आहोत त्यासाठी आम्ही जे जिल्हा परिषदेचे मुख्य उपमुख्य लेखा वित्त अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पाच जणांची समिती नेमलेली आहे कोरडे जो सदरचा कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी कुठं कुठं काम केलं त्याबाबत माहिती घेतली असता यापूर्वी त्यांनी आय सी डी एसमध्ये सी डी पी ओच्या ऑफिसला अलिबागला काम केलेलं होतं तिथलं काही रेकॉर्ड चेक करण्याला घेतलेलं आहे त्यानंतर त्यापूर्वी ते दोन हजार वीस पूर्वी मसळ्याला काम करत होता सी डी पी ओ ऑफिसमध्ये त्याशीसुद्धा आम्हाला चौकशी करायची आहे सद्यस्थितीमध्ये एक कोटी एकोणीस लाख रुपयाचा एक्सेस पेमेंट म्हणजे अफ आय झाल्याचं दिसून आलेलं आहे येत्या चार पाच दिवसामध्ये किंवा सहा दिवसामध्ये आमची चौकशी पूर्ण होणार आहे यामध्ये कोरडे किंवा बाकी जे कर्मचारी अधिकारी इन्व्हॉल्व असतील याची सगळी माहिती घेऊन आम्ही याबाबतची पोलिसमध्ये तक्रार दाखल करणार आहोत आता हा का परवाच्या रात्री आम्हाला आम आम हा प्रसंग निदर्शनास आला काल आम्ही समिती नेमली आज काही आम्हाला आमच्याकडं डाटा मिळालेला आहे पण हा कमिटीचा रिपोर्ट माझ्याकडे उद्या किंवा परवापर्यंत त्यांचा जो प्रायमरी रिपोर्ट येईल ती रिपोर्ट घेऊन मी त्याच्यावर कार्यवाही करणार आहे असं आहे की आय सी डी एसच्या माध्यमातून गोर्डे नावाचा कोणत्या एक तिथे क्लार्क आहे अकाउंटंट आहे त्याच्या माध्यमातून खरं तर हा कथित घोटाळा झाला आहे ज्याची लिंक आरडीसी बँकेबरोबर आहे कारण शासनाचं धोरण देखील आहे संदर्भातलं की नॅशनल बँकेमध्ये जिल्हा परिषदेचे व्यवहार होणं काळाची गरज आहे किंवा अशा पद्धतीचा आदेश जारी नसताना देखील रायगड जिल्हा बँकेमध्ये हे अकाउंट आहे आणि त्याला पॅरेल दोन फेक अकाउंट आहेत जे पैसे दोन हजार एकोणीस तेवीस या माध्यमातून ट्रान्सफर झालेत तर खरं तर ते पैसे त्या मेन मधून दुसऱ्या दोन याच्यामधून अकाउंटला गेले आणि तिथे विड्रॉ केलेत लगभग त्यांच्या प्रथम दर्शनी तपासामध्ये चार कोटी एकोणीस लाखाचा हा त्याच्यामध्ये घपला प्रथम दर्शनी दिसतोय काल मी या संदर्भात जिल्हा परिषदचे सीओन बरोबर चर्चा केली कॅफोन बरोबर चर्चा केली आता या संदर्भातला कोरडे आता एम आय मध्ये कार्यरत आहेत एम आय मध्ये दे देखील या संदर्भातला काही घोटाळा झाला असण्याची त्यांची माहिती आहे मला असं वाटतं त्या संदर्भात शिवनी कमिटी नियुक्ती केली येत्या दोन दिवसामध्ये त्याचा परिपूर्ण सोक्षमोक्ष मोक्ष आपल्यासमोर निश्चित येईल पण आपल्या माध्यमातून मी निश्चित याचं सांगतो की अशा पद्धतीचा गैरव्यवहार होणं आणि तो आर डी सी लिंक असणं हे ठीक नाही आहे याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे जर असं असेल तर आर डी सीवरती प्रशासक नेमला पाहिजे ही माझी आग्रही मागणी आहे